पैठण तालुक्यातील पाचोड खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत नवीन क्षितिजे, नवीन उमंग, नवीन आव्हाने यांचा स्वीकार करून शिक्षण परिषद उत्साहात पार पडली आहे.
पैठण तालुक्यातील पाचोड खुर्द येथे पाचोड केंद्राअंतर्गत शिक्षण परिषद उत्साहात पार पडली आहे. शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतचे उपसरपंच नितीन वाघ उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक भूमिकेत केंद्राचे केंद्रप्रमुख आणि केंद्रीय मुख्याध्यापक बळीराम भुमरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाबासाहेब नाराळे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गणेश वाघ यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत, पेरणी गीतच्या माध्यमातून सर्व शिक्षकांचे मने जिंकली. मंचावरील तसेच केंद्रातून बदली झालेल्या सर्व शिक्षकांना शाळेमार्फत भेटवस्तू देण्यात आली. केंद्राचे केंद्रप्रमुख बळीराम भुमरे यांनी मार्गदर्शन करत नवीन आव्हाने, दशसूत्री कार्यक्रमाचे अंमलबजावणी तसेच नवसाक्षर भारत कार्यक्रमाअंतर्गतची तयारी, अध्ययन, अध्यापनात येणारे समस्या, त्यावरील उपाय सुचवले. शिक्षण परिषदेमध्ये सुरेखा काळे यांनी अध्ययन निष्पत्तीवर विविध उपक्रमाच्या माध्यमातून मार्गदर्शन केले. तसेच परख यांनी सांख्यिकी माहिती दिली आहे आणि मार्गदर्शन केले. शंकपाळ यांनी लोकसहभागाबद्दल शाळा विकास कसा साधायचा आणि लोकसहभाग कसा करायचा याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी पाचोड खुर्द शाळेचे मुख्याध्यापक उपेंद्र शिंदे, केतन विरकर, गाजरे, शिखरे आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य केले. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.